नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात खूप बदल बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावात काय बदल झाला आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर कांदा आहे उन्हाळ बाजार समिती आहे सोलापूर. तर उन्हाळ कांद्याला सोलापूरमध्ये आज आवक आलेली आहे 16,507 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून सोलापूरमध्ये कमीत कमी दर आज 100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो इथे सरासरी भाव 650 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये 1500 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.